हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणलं चला दुखणं दुखणं करून आहे ना कमीत कमी ना तसं 4 वर्ष झाले आणि तसे महिन्यापासून आहे ना माझी व्हिडिओ टाकायलाच इच्छा होत नाही बरं का. आणि माझा चेहरा आणि बोलणं आणि चेहऱ्यावरचे हावभाव बघून आहे ना कोणाला वाटतच नाही बरं का माझं दुखत असेल म्हणून. त्यामुळे इथून पुढे आहे ना कुठल्या पण म्हणजे दुखण्याच्या बाबतीत कुठल्या बी टेस्ट केल्या ना ते आहे ना व्हिडिओमध्ये टाकत गेलं ना मग समजून सगळ्यांना खरं आणि खोटं बरं का. तसं तर आहे ना जानू नको ना गं बाळा, काय ही सकाळची शाळा केली सरकारने काय माहिती, घेण्या देण्याचा डोक्याला ताप असतो या पोरांचा. ते शाळेत गेलेले बरे वाटते शपथ ना लय वाईट, दिवसभर झोप नाही का काय नाही का नुसतं थोबडा वाजवावं लागत आहे. ते इकडे घेते कागद मी मागाशी आणलाय, उठ ते तिथं टेबलवरचा.
तुमचा
तसं तर आहे ना मी 4 वर्षापासून गोळ्या औषधाला दवाखान्यांना पैसे घालते बरं का. आणि अगं तो गं बाई रिपोर्ट घे चल मांजर तोंडे, हे रिपोर्ट आहे बरं का, तुम्हाला सांगते मी कशाचा रिपोर्ट आहे आणि कशाचा नाही. 4 वर्ष झालं तेव्हापासून दुखण्याचं आहे ना, मी तर म्हणते हे कोरोना आला निम्मे अर्धे जगातले माणसं घेऊन गेला आणि जे निम्मे अर्धे ठेवले ना ते सरकारने लस देऊन देऊन निम्मे अर्धे पंक्चर करून टाकले माणसं. खरंच ना कोरोनाच्या <laughs> लसीमुळं जानूला हसायला येऊ राहिलं, कोरोनाच्या लसीमुळे ना इतके आजार आणि इतके दुखण्यांना आमंत्रणच झालेत ना की बस ज्याचं नाव तेच बरं का. मी तर म्हणते आमच्या गावात निम्म्याच्या वर पेशंट आहे ना मणक्यातले गॅप पडण्याचे, या कोरोनाच्या लसीने झालं काय माहिती का,
मम्मी मम्मी आमंत्रण द्यायचं.
कोरोनाच्या लसीमुळं झालं काय माहिती का, एक तर गॅप पडण्याचं प्रमाण वाढलं बरं का, शरीरातली रोगप्रतिकारक शक्ती आणखीनच कमी झाली, जेवढी होती का त्यापेक्षा निम्मी अर्धी कमी झाली. परत तुम्हाला सांगते शुगर वाढणं हे सुद्धा प्रमाण जास्त वाढलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अटॅक येणं, गॅप आणि अटॅक ह्या कोरोनाच्या लसीपासून एवढं प्रमाण वाढलं ना एवढ्या 2-2.5 वर्षात भयानक प्रमाण वाढले. लहान लेकरांना सुद्धा आहे ना शुगर निघू राहिली, विषय आहे का ते? तसं कोरोनात मेलं असतं ते परवडलं असतं, एका सरशी एका याच्यामध्ये गेलं असतं ते, एका झटक्यामध्ये एवढे लोक गेले बिचारे, त्यांचं दुःख धरून नाही बसले बाकीचे लोकांना, आपलं काही दुःख धरून बसले असते असं वाटतं बरं का. मला तर मणक्यामध्ये गॅप होताच होता, त्याच्याने असं शरीराला इतका त्रास होता, इतका आहे म्हणजे होता नाही आहे, मान दुखती, पाठ दुखती, मानेत गॅप असल्यामुळे नेमका हा कामाचाच हात दुखतो, पाठीत गॅप असल्यामुळं पाठ दुखती आणि कमरेच्या मणक्याची गादी सरकल्यामुळं पाय बी कंबर बी एवढं दुखतं ना असं वाटतं मेलेलं बरं गाड्या, इतकं दुखण्याला मी तर लय वैतागली, लय म्हणजे लय वैतागले. असं वाटतं लेकरं जर नसते ना एवढा त्रासच सहन करून नसता घेतला, गट्टा गट्टा काय खांदा औषध पिऊन झोपून राहिले असते, इतकं दुखण्याला त्रास आहे बरं का. आणि त्याच्यातली त्याच्यात आहे ना 2-2.5 महिन्यापासून एवढी डोळ्याची आगाग आणि पायाची आगाग होत होती ना, तर डॉक्टर काय म्हणला तेव्हा की शुगर चेक करून बघा म्हणे तुम्ही. तर मग मी चाल डगल चाल डगल 2-2.5 महिने केलं. मग माझ्या मामाच्या पोरीचा काय ना परवा दिवशी फोन आला होता. मग ती सांगत होती म्हणे वहिनी, म्हणजे सांगत होती असंच घडलेलं, त्यांच्या शेजारच्या माणसाला आहे ना म्हणे शुगर त्यांनी त्याला चेक करायला लावली. त्यांनी ऐक ना ग, ऐक ना ग, एक तर माणसाचा जेव्हा आधीच रडकुंडे आला नुसती वैताग देती पुढे जाऊन फाडायचं एक तो काका 200 रुपये घातले त्याला मी नुसते. 600वर शुगर गेली म्हणे, तो माणूस डायरेक्ट कोमामध्ये गेला म्हणे. कोमामध्ये म्हणजे त्याला आहे ना काही समोरचं माणसं ओळखू येत नव्हतं, बोललेलं कळत नव्हतं, काही नाही. अरे त्याला मुंबईला न्यावं लागलं. आणि जिथं शुगर चेक जर केली असते आटोक्यात असती तेव्हा असतं त्याला एवढे 5-6 लाख रुपये घालावं नसते लागले. त्याच्यामुळं माझ्या डोक्यात आहे ना इतकं मुंग्या आल्या ना परवा दिवशी ऐकल्यापासून, तर काल आहे ना पटकन जाऊन आहे ना शुगर चेक केली, रक्त चेक केलं आणि आज त्याचे रिपोर्ट आले. त्याच्यात सगळं उलटं दिसन बरं का, हे उलटा कॅमेरा आहे. रट्टा खाल्ल्यावर कसं गप बसावं वाटत, तसं नाही गप बसावं वाटत आहे ना. झांबरी म्हैस. हे पण रक्ताचं आणि शुगरचं चेक केलेलं आहे बरं का. तर याच्यामध्ये दाखवतंय की रक्त कमी आहे शरीराला आणि शुगर 200 झाली. म्हणजे काय ते डॉक्टर म्हणे म्हणजे जास्त नाही आहे आणि कमी नाही, घाबरण्यासारखं काही नाही. आता मला एक कळत नाही, तर मी चहा पण नाही पित, मी गोड पण नाही खात, तर मला शुगर कसं काय? माझं डोकं चालना. आल्यापासून ते रिपोर्ट पाहिल्यापासून माझ्या डोक्यात नुसती तीच गणगण
म्हणून खाली पडला.
तिथून तिथं ते रिपोर्ट वाचल्यापासून मला एकच काय, आणि तुम्ही सांगा मला, आपण जर चहा नसलो पित आणि गोड नसलो खात तरी पण आपल्याला शुगर वाढती का? मला डोकंच चालना काय. मला चहा आवडतच नाही बरं का. घेतला तर एखाद्या दिवशी लहर आली ना तर दुधाचा, घट्ट दुधाचा चहा फक्त घेणार. आणि आमच्या इथं दूध काय रोज रोज आणत नाही, तर कधीच्या मध्ये या जानूला खाऊशी वाटलं ना तर दूध आणायचं आणि तरच दुधाचा चहा. आणि कधी मध्ये चहा प्यायल्याने लगेच शुगर वाढते का काय, मला डोकंच चालना. तसं तर रिपोर्ट आहे ना माझ्याकडे 4 वर्षापासून ते MRIचे रिपोर्ट, एक्सरेचे, छातीत पण मध्ये मध्ये दुखत होतं ते एक्सरेचे रिपोर्ट, गोळ्या औषधं, आयुर्वेदिक गोळ्या औषधं, रक्त लघवी चेक केलेले कैक वेळचे रिपोर्ट, असे भरपूर गोळ्या औषधाचं ते कागदपत्र झाले होते. पण मग माझा असं विचार असतो की ते कागदपत्र जर डोळ्यासमोर राहिले ते असे रक्त लघवीचे रिपोर्ट विपोर्ट, ते कुठा कुठाच्या नाही गुण आलेल्या 2-2 3-3 हजाराच्या गोळ्या औषधं, ते जर असं डोळ्यासमोर राहिलं ना मग मला लय टेन्शन येतं बरं का. असं वाटतं आपण एवढा पैसा घालतो जिथं तिथं, आणि गुण काय येत नसं मला तेच समजत नाही. त्याच्यामुळे मी काय करते, रिपोर्ट आहे ना ठेवायचे, 2-2.5 महिने ठेवायचे, 1-1.5 महिना ठेवायचे आणि सगळ्याची होळी करून टाकते परत. मी MRI सुद्धा जाळून टाकला होता, नाही जाळून नाही टाकला तर का, काय झालं होतं भरपूर ठिकाणी ते MRI शिर्डीला काढला होता, शिर्डीच्या दवाखान्यात बरं का. आणि तिथं बी दाखवलं, तिथं बी 4-5 महिने दर महिन्याला जायचो, तिथं फरक नाही पडला बरं का. मग तिथालचा दवाखाना बंद केला, श्रीरामपूरला गेलो, श्रीरामपूरला दाखवलं तो रिपोर्ट आणि तो म्हणे नाही नाही सॉरी सॉरी दाखवलं नाही असंच, हां गेलो होतो सॉरी, श्रीरामपूरचे इटू जेट दवाखाने गेले बरं का, 7-8 दवाखाने गेले, त्याच्यातले 2-3 दवाखान्यामध्ये दाखवून रिपोर्ट, परत त्या रिपोर्टला झाले 7-8 महिने MRIच्या बरं का. मग काय कुठं फरकच पडाना. मग येता येता नाही ना राग वैताग आहे ना, रस्त्याच्या कडेला असं जास्त झाडी होती बरं का, त्या झाडीमध्ये पिशवी सकट कागदासकट तो रिपोर्ट फेकून दिला मी राग राग बरं का. हे मला लई खवळले होते. मग त्यो शिर्डीला कमी पैसे लागते बरं का दवाखान्याला, तर मी तिथं 2900 रुपये का 2800मध्ये कागदपत्र करून ते कमी पैशामध्ये तो MRI केला होता. आणि मग इकडं परत दुसऱ्या डॉक्टरकडे गेलो, तर दुसऱ्या डॉक्टरने सांगितलं MRIचा रिपोर्ट आहे का, तर मी म्हणलं फेकून दिला होता, पण म्हणलं तो म्हणे तुम्हाला काही केल्याशिवाय गत्यंतर नाही म्हणे, MRI करावंच लागेल. मग म्हणलं घरी आहे म्हणलं मी आणन म्हणलं उद्या. मग आणि दुसरीकडे असं प्रायव्हेटमध्ये MRI करायचं म्हणलं की तिथं आहे ना 6000 रुपये सांगितले होते. मग झक नाही मारली, त्याच रस्त्याने येता येताना तो झाडीतला 2 महिन्यापूर्वी टाकलेला तो कागद पिशवी सकट तिथं तसाच होता, फक्त त्याच्यावर लई धूळ बसलेली होती. तो परत उचलून आणला आणि मग तिसऱ्या दिवशी ना परत त्या डॉक्टरकडे गेलो होतो. मग तो डॉक्टर म्हणला होता MRIमध्ये तुम्हाला 4 गॅप दाखवू राहिले, कमरेमध्ये, मानेमध्ये आणि पाठीमध्ये. असं या दुखण्याला हसावा का रडावा असं डोकं चालत नाही बरं का. लय वैताग आलाय मला आहे ना, एक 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 दुखणं असं डोकं वर काढतंय ना, असं वाटतंय काय करावं आणि काय नाही. 2-2.5 महिन्यापासून असे पायाच्या पंजाची तर एवढी आगाग चालली होती, रात्रंदिवस एवढी आगाग ना, आपल्याला चटका बसल्यावर कशी आगाग होती तशी पायाची आगाग. त्याच्यामुळे ना मला ती व्हिडिओ काढायला आणि व्हिडिओ टाकायला सुद्धा इच्छा होत नव्हती बरं का. ह्या कोरोनामुळे हे प्रमाण वाढलं आहे दुखण्याचं, नाहीतर आधी मला हौस वाटायची दवाखान्यात जायचं म्हणलं का असं वाटायचं दवाखान्यात जावं बरं का, असं हौस वाटायची. कधी गोळी माहिती नव्हती मला 1 रुपयाची, पण जशी लस घेतली ना तसं नुसतं एक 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 दुखणं जन्माला येऊ राहिलंय. आता ही शुगर बाप जन्मी आमच्या घरात ना सासरी होती ना माहेरी होती, मध्ये मध्ये बघते ते पिल्लेश बापाला अचानक कशाने झाली, त्याच्यानंतर त्यांचे बी रिपोर्ट चेक केल्यानंतर नॉर्मल यायचे. तसंच आता मला बी असंच वाटतं हे ना काय भानगड आहे काय नाही, न गोड खाता न काही करता कसं काय शुगर वाढली. 200वर शुगर गेली, चहा पिऊन झालेला असन महिना, गोड खाऊन झालेला असन 15-20 दिवस एखादा घास खाल्ला असन तर भाकरी कालवणाशिवाय माणूस दुसरं काही खात बी नाही, तरी का असं माणसाच्या शरीरात उत्पन्न होतं तेच कळत नाही.
आणि हा कोरोनाच्या लसीमुळे कोणाकोणाला तकलीफ होती नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि आपण गोड नाही खाल्लं तरी आपल्या शरीरात शुगर तयार होती की नाही होती ते पण कमेंटमध्ये सांगा, कारण मी जास्त शिकलेली नाही काही नाही, त्यामुळे मला काही जास्त कळत नाही. मी स्पष्टपणे खरं खरं सांगते.